आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंत्री दादाजी भुसे आणि डॉक्टरांनी जपली माणुसकी. महिला व बाल रुग्णालयाच्या उद्घाटनापूर्वीच रुग्णालयात झाली प्रसूती, दोन कन्या रत्नांचा जन्म. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. उद्या मालेगावात मंत्री दादाजी भुसे यांच्या प्रयत्नातून निर्माण केलेल्या मोसम पुलाजवळील शंभर खाटांचे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला व बाल रुग्णालयाचे उद्या सकाळी अकरा वाजता हजारो माता भगिनींच्या उपस्थितीत उद्घाटन होणार आहे. मात्र त्याआधीच त्या महिला व बाल रुग्णालयात आजच इमर्जन्सी प्रसूतीसाठी आलेल्या महिलांना मंत्री भुसे यांच्या आदेशाने व डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ॲडमिट करून घेण्यात आले होते. त्या दोन्ही महिलांनी दोन सुंदर अशा कन्यारत्नांना जन्म दिला. त्या बाळांना व आईंना बघण्यासाठी मंत्री दादाजी भुसे व त्यांच्या पत्नी सौ अनितामाई भुसे यांच्यासोबत महिला व बाल रुग्णालयात गेले. दोन्ही बाळ व आई सुखरूप असून त्यांनी दादाजी भुसे यांचे देखील आभार मानले. सुसज्ज आणि वातानुकूलित पुणे मुंबईच्या हाय टेक्नॉलॉजीच्या धर्तीवर मालेगावात असे रुग्णालय बनणे म्हणजे मालेगावकरांसाठी अभिमानाची गोष्ट असल्याचे महिलांनी सांगितले.
अमिषा चव्हाण.
राहिला
माझे हॉस्पिटल पण खूप छान आहे आणि इथला स्टाफ पण खूप छान आहे. वे खूप व्यवस्थित डिलिव्हरी झाली माझी. मला त्रास नाही होते जास्त कुठल्याच प्रकारचा.
कुठल्या तुम्ही?
राळगाव.
बरं, कोण आहे तुमचं पेशंट?
सुनबाई.
सुनबाई. कशी झाली डिलिव्हरी?
नॉर्मल, व्यवस्थित.
हॉस्पिटल कसं वाटलं? हॉस्पिटल काय?
एकदम छान आणि व्यवस्थित, काहीच टेन्शन नाही.
अच्छा, काही त्रास झाला सुनबाई?
नाही नाही, काही नाही. खूप सुंदर डिलिव्हरी केली.
अच्छा
त्यांनी अगदी सुंदर सुविधा केल्या आणि त्याचाच आम्हाला आनंद आहे आणि आम्हाला रिपोर्ट लागताच आम्ही आलेलो आहे.
अच्छा, काय झालं?
हो.
मुलगा मुलगी?
मुलगी.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले साहेबांच्या नावाचं शंभर खाटांचं महिला व बाल रुग्णालय खऱ्या अर्थाने त्याचं उद्घाटन उद्या संपन्न होणार आहे. हजारो माता भगिनींच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी त्याचं उद्घाटन लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. आणि त्यानिमित्ताने मला वाटतं की जे कोण संबंधित आपले डॉक्टर महोदय आहेत त्यांनी या ठिकाणी काही महिला जे पेशंट्स आहेत त्यांना दाखल करून घेतलेलं होतं. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की खऱ्या अर्थाने त्याचं उद्घाटन आता झालं असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. दोन कन्या या ठिकाणी आपल्याला सर्वांना प्राप्त झालेले आहेत. म्हणजे आता आपण आजोबा नातींची संख्या वाढली आता आपली, <laughs> तर दोन कन्यारत्न प्राप्त झालेले आहेत. त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. त्यांच्या भावी आयुष्याच्यासाठी मी शुभेच्छा देतो. आपण बघितलं असेल की अतिशय कष्टपूर्वक सर्व आधुनिक सुविधांयुक्त हे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले साहेबांचं नावाचं शंभर खाटांचं हॉस्पिटल की ज्याच्यामध्ये अत्याधुनिक सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत. येणाऱ्या काळामध्ये आणखी काही सुधारणा त्याच्यामध्ये आपण करणारच आहोत. आणि शंभर खाटांचं जरी असलं तरी साधारणपणे आणखी पन्नास पेशंट जर जादाचे आले तर ते पण आपण त्या ठिकाणी सामावून घेऊ शकणार आहोत. महिलांच्या संबंधित सर्व जे काही बाबी असतील त्यांचा समावेश या हॉस्पिटलमध्ये होणार आहे. आणि बारा वर्षाच्या पर्यंतच्या लहान मुलांना सुद्धा या ठिकाणी ट्रीटमेंट मिळणार. आताच्या घडीला सुसज्ज असं हे हॉस्पिटल मालेगावच्या माता भगिनींच्यासाठी आणि पंचक्रोशी पण ज्यांना या हॉस्पिटलची आवश्यकता आहे त्यांच्या सेवेमध्ये हे हॉस्पिटल उद्यापासून रुजू होत आहे.